नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी.
निलंगा येथे तिरंगा सन्मान रॅली, हजारो नागरिकांची उपस्थिती. देशाच्या जवानाच्या सन्मानार्थ काढण्यात आली तिरंगा रॅली. माजी सैनिक वीरपत्नी यांच्या हस्ते तिरंगा फडकवण्यात आला. या रॅलीत माजी सैनिक, वीरपत्नी, महिला, विद्यार्थी, नागरिक यांनी लावली उपस्थिती. निलंगा पंचायत समिती येथून रॅलीला सुरुवात करण्यात आली व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सांगता झाली. यामध्ये देशासाठी शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहिली व आतंकवादी यांचा निषेध करण्यात आला. जवळपास पन्नास फूट लांब तिरंगा ध्वज फडकवत ही रॅली काढण्यात आली. यावेळी आमदार संभाजी पाटील निलंगेकर, उपविभागीय अधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, गटविकास अधिकारी सोपान केले, पोलीस उपविभागीय अधिकारी कटेकर, पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, नागरिक यांच्यासह लहान लहान बालकांनी आपला तिरंगा ध्वज फडकवत रॅलीत सहभाग नोंदवला.
तिथं बलिदान, ज्यांचा बलिदान झाला, त्या बलिदानांना आपण स्मा- त्या ठिकाणी त्यांना नतमस्तक
काढत असताना त्यांनी एक संकल्पना मांडली की खऱ्या अर्थानं या देशातला जो तरुण आहे, त्या तरुणांच्या मध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रजागृती निर्माण.